खरं तर सर्वांना प्रथम मी नमस्कार करतो. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये सोळा तारखेला आपल्या सर्व वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि आपल्या सर्व गोरगरिबांचे नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब हे आपल्या श्रीगोंद्यामध्ये माझ्या प्रचारासाठी येत आहेत. त्यानिमित्त खरे तर त्यांच्याबरोबर आता आपल्या जवळचेच आपले सहकारी मित्र अरुणराव जाधव साहेब हे सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत. लक्ष्मण हाके हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. तसेच दुसरे आपले आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी एक कला आणि त्यामधून आपले संपूर्ण महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा, देशाच्या बाहेर लावणी सम्राट म्हणून ज्यांचं नाव लौकिक होतं असे सुरेखा पुणेकर आणि वाघमारे साहेब असे अनेक वंचितचे नेते मंडळी सोळा तारखेला दुपारी दोन वाजता या ठिकाणी येणार आहेत. अशी भव्य सभा ही आपल्या श्रीगोंद्यामध्ये होत आहे. त्या सभेसाठी निमंत्रित करण्यासाठी आज खऱ्या अर्थाने ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. खरं तर मला खात्री आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी आपल्या भारत देशाची घटना लिहिली आणि त्याच्या आधारे आपला हा देश चालतो. परंतु आता आपण पाहतोय आपल्या मतदारसंघामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीच्या लोकांमधले एक चीड निर्माण झालेली आहे. एक असे प्रस्थापित लोक आहेत, जे कारखानदार लोक आहेत, यांनी एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला घेरण्यासाठी आज त्यांनी चालवलेली हालचाली आहे. ह्या आपण पाहतोय की प्रत्येक कार्यकर्ता आज एक कार्यकर्ता ह्या स्टेजवरती, दुसऱ्या दिवशी त्या स्टेजवरती, हे सगळे सौदेबाजीच आपल्या ह्या मतदारसंघामध्ये चाललेले आहे. परंतु मी एक असा उमेदवार आहे की माझी निवडणूक हे सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये मला शंभर टक्के खात्री आहे, शंभर टक्के मी निवडून येणार आहे. आणि एक वंचित बहुजन आघाडीचा आमदार म्हणून सभागृहात मी जाणार आहे. याचं कारण एक आहे, आत्तापर्यंत ह्या प्रस्थापित मंडळींनी कधीच कोणाला राजकारण असेल, वैयक्तिक असेल, हे मदत करायचं काम केलं नाही. विकास म्हणजे स्वतःचा विकास, ह्याला ते तालुक्याचा विकास म्हणतात. ह्याला यांना जनता आता कंटाळलेली आहे, जनता यांच्या विश्वास राहिलेला नाही, म्हणून आता त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. आणि सोळा तारखेची सभा झाल्यानंतर तुम्हाला निश्चितपणे त्या ठिकाणी कळणार आहे की मी कुठलंही या ठिकाणी नियोजन न करता एक प्रेमा प्रेमापोटी आज सर्व गोरगरीब जनता आज माझ्या पाठीशी उभा आहे. मी प्रत्येक गावात जातो आहे. माझ्याकडे यंत्रणा कमी आहे, मनुष्यबळ कमी आहे, तरी माझ्यासाठी गोरगरीब माणसं आज रस्त्याने पायी हिंडतायत, कोणी स्वतःच्या गाडीवर हिंडतायत. म्हणून मला निश्चित खात्री आहे मी या निवडणुकीला निवडून येणार आहे. कारण गेली चाळीस वर्षापासून जे प्रश्न आहेत ते प्रश्न तसेच आहेत आणि आज मात्र ते वैयक्तिक एकामेकीवर टीका करतात. मला त्यांच्यावर टीका करायची नाही, पण जे चाळीस वर्षाचे प्रश्न हे सोडणार कोण? पिढ्याची पिढ्या गेल्या आणि परत त्यांच्याच घरातली माणसं उभा राहायला सुरुवात केली. म्हणजे किती पिढ्या त्यांना आमदारकी दिल्यानंतर.